या संपूर्ण घटनेमध्ये तुम्ही काय सांगा बघा हे देशमुख संतोषजी अण्णा यांचं जे अपहरण झालं अपहरण करून त्यांचा टॉर्चर करू करून निर्घुणा असा खून केला याचं समर्थन कुणी करत नाही असं सर्वजण म्हणतात पण याच्या मारेकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे ही जी माझी पहिल्या दिवसापासून जी भूमिका आहे ती आजही त्याच पद्धतीने आम्ही काम करतो आहे याच्या याच्यामध्ये मी पहिल्याच बाईटमध्ये सांगितलेलं याच्यातला मास्टर सापडला पाहिजे परत त्याच्यानंतर जशी जशी वेळ येईल तसं मी सांगितलं की या मारेकऱ्यांना ज्याने ज्याने कुणी साथ दिली पहिल्या दिवसापासून म्हणजे ह्याचा कट रचनेपासून धाब्यावर बसणेपासून जेवण करण्यापासून यांना पळून जाण्यापासून आणि एवढंच नाही तर जेलमध्ये सामान पुरविण्यापासून म्हणजे जेलमध्ये किंवा पोलीस कस्टडीमध्ये असताना पोलिस कस्टडीमध्ये हे गेले कसे हा सुद्धा सर्वात महत्त्वाचा विषय आहे ही ज्या दिवशी केचचं फुटेज येते या केचच्या फुटेजमध्ये सुद्धा तो व्यक्ती दिसतोय जो आता रग घेऊन गेल्याला दिसतोय तो मग तो कटामध्ये का नव्हता मग त्याला सहा आरोपी आणखी पोलिसांनी का केलं नाही मी बघा बोललेलो पहिल्या दिवशी की ज्या गाडी त्या शे, आरोपी शी डी कार्यालयात गेला ती गाडी कुणाची आहे किंवा कोठल्या ह्याच्यात होती तर ते म्हणे नाही तिथं विचारलं गेलं त्या माणसाला तर मग मी माझ्या गाडीतून आले नाही असं सांगितलं पुन्हा सांगितलं की मला हात केला पिक्चरची स्टोरी लावली गेली पिक्चरच्या स्टोरीहून बोललं गेलं पिक्चरसारखी स्टोरी लावली आणि पुन्हा आता ती गाडी जप्त केली म्हणतो मग एवढं सगळं जर आहे तर या सगळ्या सुद्धा कुठंतरी खोलात जाणं गरजेचं आहे आणि या खोलात जाऊन सर्वांवर जनी जनी याच्यात दोषी त्याच्यावर सह आरोपी करून यांच्यावर गुन्हे झाले पाटील नावाचा बी आणखी याला सह आरोपी केला नाही ही एक आरोपी सापडत नाही मग पोलीस यंत्रणेवर संशय घ्यासारखा तर काल त्या नावाच्या त्यांचे त्यांच्यासुद्धा काय काय झालं ते बल्लाळ बल तर मागबुडत आहेत कंटिन्यू मग या बल्लाळ साहेबांचं सुद्धा एक वैयक्तिक व्हिडिओसुद्धा म्हणजे ऑडिओ क्लिपसुद्धा माझ्याकडे आली आणि त्याच्यानंतर त्याचं परत आता ऑडिओ आहेत सगळं एवढं जर असेल की, की बल्लाळांचं सुद्धा तर या सर्व गोष्टी यांना सुद्धा एस पी साहेब आता आम्हाला वाटलं की खूप चांगले आहेत आता एस पी साहेबांनी सुद्धा बीड जिल्ह्यात बघितलं पाहिजे की काय चाललंय तुम्ही आता बरेच महिन्या दोन महिने झाला स्थिरावला असताल ना एस पी साहेब तर मग आता तुम्ही या लोकांवर कारवाई करा कमीत कमी इथल्या पोलीस स्टेशनचे अधिकारी तुम्ही बदलणार कधी आहात किंवा या ज्या पोलीस स्टेशनला जे त्यांनाच ठेवणार आहे तुम्ही काय बघणार आहे तर मग नेमकं कसं होणार आहे हे सुद्धा महत्वाचा विषय नाही माझी बीड जिल्ह्याचा लोकप्रतिनिधी आताना त्यांना बीड जिल्ह्याची बदनामी होती असं जर कोण बोलतात बीड जिल्ह्याची बदनामी कोण करत आहे बीड जिल्हा जो आहे हा आहे तो बीड जिल्ह्याबाबतीत कोण बोलत आहे आम्हाला आमच्या बीड जिल्ह्याचा अभिमान नाही आम्हाला आमच्या बीड जिल्ह्याची इज्जत सांभाळायचं काम आमचं नाही आम्हाला आमच्या बीड जिल्ह्याचं मान उंच झालं पाहिजे हे सुद्धा आमचं काम आहे पण बीड जिल्ह्यामध्ये ज्या घटना घडतात हे कोण घडवत आहे राग कोण चोरत आहे रीती कोण चोरत आहे बलात्कार कोण करत आहे गुटके कोण मटके कोण आणखी बी चालू एस पी साहेब आता नवीन आले ते काही करत नाही तसं कळलं पण नेमकं आणखी बी कौ काही चालू दिसते आणखी सुद्धा अत्याचार चालू आणखी सुद्धा कोणाच्या तोंडातून रक्तही पर्यंत मारलं जात आहे आणखी सुद्धा एक मी तुम्हाला दोन तीन व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे मला आज हा विषय तुम्ही अचानकली झालं पण मला प्रेसमध्ये बोलायचंय मी प्रेस घेणारच आहे मी जरा माझ्या कमिटीचा दौरा असल्यामुळं कमिटीच्या दौऱ्यात आठ दिवस बाहेर होतो त्याच्यामुळं आता आजच आलोय आणि आज आलेल्या बीडला मला काही पर भेटी होत्या ते गेलेले आहेत तर मला येणाऱ्या काळामध्ये उद्याचा दिवस प्रजासत्ताक दिनाचा दिवस आहे हा आपल्यासाठी अभिमानाचा दिवस आहे किंवा उद्याचा दिवस नाही मी परवा सत्तावीस तारखेला शंभर टक्के प्रेस घेणार आहे आणि प्रेसमध्ये आणखी बरंच काही जी दळलेलं देल आहे ती काढणार आहे तोपर्यंत एकच राऊत साहेब तुम्ही योग्य ते निर्णय घ्या आणि राऊत साहेब तुम्ही या आरोपींना पाठीशी घालायचं जर काम केलं तर मला वाटतंय की ही तुम्ही चांगलं करत नाहीत तुमच्यासाठी हे चांगलं नाही बघा आता मी काय बघायला मी काय डॉक्टर नाही मी आम कॉमन मॅन आहे पण हे करत असताना मला त्या डॉक्टर राऊत साहेबांना एक विनंती करायची आहे की राऊत साहेब तुम्ही यांना रात्री दोन वाजता ॲडमिट केलं आता त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही त्यांना आय सी यूमध्ये शिफ्ट केलं नेमका त्यांना आजार झालाय काय आणि ज्या दिवशी न्यायालयीन कोठडी मिळती त्याच दिवशी कसं दुखते हो बरं दुखतंय मान्य आता आजारावर कुणाच्या कसं बोलू आपण आरोपीची के मग ही स्टोरी कोण बनवते राऊत साहेब ह्या सगळ्या प्रकरणाची सी आय डी चौकशी हो व्हावं म्हणून मी मागणी करतोय मानव हा हक्क अभियानाचं सुद्धा आजच पत्र इथल्या सी आय आय जीला सगळ्यांना आलेले आहेत पुणे सी आय डीला आणि तुमच्या नेट हेरना ने, डी आय जी औरंगाबाद संभाजीनगरला बनवलेला आहे आणि ह्याच्यातसुद्धा त्यांनी सांगितलं वस्तुनिस्ती अहवाल घेऊन आम्हाला लवकरात लवकर या मग याच्यानंतर राऊत साहेबाची चौकशी होणार नाही असं उधवडच होणार आहे ते सुद्धा आम्ही सोडणार नाही या गुन्ह्याला माफीच नाही याच्या जे जे कुणी दोषी असतील त्यांच्या सर्वांच्या चौकशा झाल्या पाहिजेत अहो एक एक व्हिडिओ आहे का कुठल्या मुलाचा व्हिडिओ येतो कुणाचा व्हिडिओ आणखी माझ्याकडे मी प्रेस घेणार आहे उद्या दोन दिवसात त्या प्रेसमध्ये आणखी बरंच काय उघडं करेल खूप खूप धन्यवाद